नव्या सरकारचे स्वागत करूया. महाराष्ट्रात वीस डिसेंबरला विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झाले. तेवीस डिसेंबरला झालेल्या मतमोजणीत महायुतीचे दोनशे तीस आमदार विजयी झाले. दिनांक पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. विधिमंडळाच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे पंधरा डिसेंबर रोजी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. तेहतीस आमदारांनी कॅबिनेट मंत्री व सहा जणांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली. सरकार स्थापनेला खूपच विलंब झाला अशी टीका झाली. जनतेने महायुतीला प्रचंड बहुमत दिल्यानंतर मंत्रिमंडळ आणि खातेवाटप करायला एवढा वेळ कशासाठी हे समजलं नाही. जुने आणि नवे चेहरे, जातीनिहाय आणि प्रादेशिक समतोल साधण्यासाठी वेळ लागला असावा. सरकारमध्ये जवळपास निम्मे मंत्री हे नवीन चेहऱ्याचे आहेत. पण आता मंत्रिमंडळ विस्तारानंतर जे नैराश्य नाट्य चालू आहे ते मात्र महाराष्ट्राला भूषणावह नाही. महायुतीमधील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीनही पक्षात ज्यांना मंत्री होता आलं नाही अशा नेत्यांची घालमेल होत आहे. आपण मंत्री झालो नाही हे त्यांना सहन होत नाहीये. कोणी चिडून बोलत आहे, कुणी पक्षाच्या नेत्यावर नाराजी प्रकट करत आहे, कुणी नागपूरच्या अधिवेशनाला न थांबता सरळ मतदारसंघातील आपल्या घरी निघून गेले, तर कुणी टीव्हीच्या कॅमेऱ्यापुढे आपल्या मनातील खदखद व्यक्त करताना दिसले. राज्यात यशवंतराव चव्हाणांपासून आज देवेंद्र फडणवीसांपर्यंत तीसपेक्षा जास्त सरकारे सत्तेवर आली. देवेंद्र यांनी तर मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. शरद पवार, वसंतदादा पाटील यांनीही चार चार वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. पण गेल्या सहा दशकात सरकार स्थापनेनंतर आपण मंत्री झालो नाही किंवा आपला पत्ता कापला गेला म्हणून कुणी एवढा थयथयाट केला नव्हता. आमदार म्हणून निवडून आलेल्या प्रत्येकाला मंत्री होण्याची महत्त्वाकांक्षा असणं गैर नाही. पण गेल्या सरकारमध्ये आपण मंत्री होतो म्हणून नव्या सरकारमध्येही मंत्रिपद मिळालंच पाहिजे हा हट्ट आता वाढत चाललाय. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मंत्रिपद मिळालं पाहिजे अशी महत्त्वाकांक्षा बळावत चालली आहे. टीव्हीच्या कॅमेऱ्यासमोर बोलताना आपल्याला मतदारसंघाच्या विकासासाठी मंत्रिपद पाहिजे असं इच्छुक सांगत असतात. पण त्याचबरोबर त्याला मंत्री का केलं नाही, मला का केलं असा प्रश्न विचारत असतात. आता कोणी थांबायला तयारच नाहीये आणि हेच असंतोषाचं प्रमुख कारण आहे. काँग्रेसने महाराष्ट्रावर सर्वाधिक काळ सत्ता उपभोगली. सर्वाधिक मुख्यमंत्री काँग्रेसने दिले आहेत. त्या काळात मुख्यमंत्री व सरकारमधील मंत्री यांची नावे दिल्लीहून काँग्रेस श्रेष्ठी पाठवत होते. आता काळ बदललाय. आता भाजप व मित्रपक्षांच्या मंत्र्यांच्या नावावर भाजप हायकमांडने शिक्कामोर्तब होणे गरजेचे असते. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मित्रपक्षांच्या उमेदवारांना भाजपाने आक्षेप घेतल्यावर मित्रपक्षांना त्यांचे उमेदवार बदलावे लागले होते. आता नव्या सरकारमध्ये मंत्री कोण ठरवताना भाजप हायकमांडची एनओसी आल्याशिवाय नावे निश्चित होत नाहीत. मग आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून वगळलेले व डावललेले नेते भोकाड का पसरतात? ज्यांना वगळलं ते तूर्त काहीही करू शकत नाहीत. जे मिळवायचं ते भाजपच्या श्रेष्ठींच्या मर्जीनुसारच मिळणार, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारमधील बारा मंत्र्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या नव्या सरकारमध्ये डच्चू मिळाला आहे. हे बारा जण असंतुष्ट आहेत, हे लपून राहिलेलं नाही. सर्वात जखमी झाले ते छगन भुजबळ. आजवर ते सात वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, येवला, नाशिक. मंत्रिपदे आली व गेली, पण भुजबळ कधी संपला नाही. मला डावलल्याने मला काही फरक पडत नाही. जरांगे पाटलांना अंगावर घेतलं, त्यांचं बक्षीस मिळालं ना? मी सामान्य कार्यकर्ता. मला डावललं काय आणि फेकलं काय? मला अजित पवारांशी बोलण्याची गरज वाटली नाही. मी म्हणजे काय खेळणं आहे का? माझं मंत्रिपद कुणी नाकारलं हे शोधावं लागेल. इति भुजबळ. भुजबळांचा संताप प्रकट झाल्यावर सोशल मीडियावरून धुवाधार प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. अगोदर बाळासाहेबांना सोडलं, नंतर काँग्रेस सोडून शरद पवारांची साथ घेतली, नंतर त्यांनाही सोडलं. देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ही कारकीर्द वगळता भुजबळ एकोणीसशे नव्याण्णव पासून राज्य सरकारमध्ये आहेत. मनी लॉन्ड्री प्रकरणात ते सव्वीस महिने जेलमध्ये होते. समता परिषद, ओबीसी समाज हे त्यांच्याकडे प्रभावी हत्यार आहेत. मंडल आयोगाच्या मुद्द्यावरून त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना सोडली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यास उघडपणे त्यांनी विरोध केला होता. नांदगावमधून ते त्यांचा पुतण्या समीरची बंडखोरी रोखू शकले नाहीत. शिवसेनेत असताना नेते, महापौर, आमदार, मंत्री, राष्ट्रवादीत असताना प्रदेशाध्यक्ष, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री अशी सारी ताकदवान पदे त्यांनी उपभोगली. अजितदादांच्या पक्षात ते नंबर दोनचे होते. आता त्यांना म्हणे राज्यसभेवर पाठवणार, अशा चर्चेला उधाण आलं आहे. भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार, भाजप बल्लारपूर, यांना सरकारमधून वगळल्याने ते खूप अस्वस्थ आहेत. विद्यार्थी दशेपासून ते संघ स्वयंसेवक संघटनेत विविध पदांवर काम, पक्षाचे प्रदेशाध्यक्षही झाले. मला मंत्रिपद देणार नाही असं कुणीही सांगितलं नव्हतं. मंत्रिपद नाकारण्याचं काय कारण याचा मी विचार करतोय. मी नाराज नाही. मनाविरुद्ध घडत असताना जो काम करतो तो कार्यकर्ता, असे ते सांगत आहेत. रवींद्र चव्हाण, भाजप डोंबिवली, यांना मंत्रिपद न मिळाल्याने अनेकांना आश्चर्य वाटलं. देवेंद्र फडणवीसांचे ते विश्वासू, तीन वेळा आमदार म्हणून निवडून आले. सार्वजनिक बांधकाम खाते त्यांनी सांभाळलं होतं. एकनाथ शिंदेंचे वर्चस्व असलेल्या ठाणे जिल्ह्यात पक्षाचं काम त्यांनी निष्ठेनं केलं. विशेष म्हणजे त्यांनी किंचितही नाराजी व्यक्त केली नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद दिल्याने पक्षाचे प्रदेशाध्यक्षपद चव्हाण यांना दिलं जाईल अशी चर्चा आहे. विजय शिवतारे कमालीचे संतप्त झाले. ते म्हणाले, मंत्रिपद महत्त्वाचं नाही, पण मला वाईट वागणूक मिळाली याचं जास्त वाईट वाटलं. तीनही नेते साधे भेटायला आले नाहीत. आम्ही काही गुलाम आहोत का? अडीच वर्षांनी मंत्रिपद मिळालं तरी घेणार नाही. मंत्रिपद न मिळाल्याने नरेंद्र भोंडेकर, शिवसेना भंडारा, यांनी पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. त्यावर स्टंट करू नका, तुमचेच नुकसान होईल, अशा पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. दीपक केसरकर, शिवसेना सावंतवाडी, चार वेळा आमदार झाले. एकनाथ शिंदे त्यांच्या निकटचे. बंडानंतरचे शिंदे गटाची बाजू मांडण्याचं काम करत असत. आपल्याला का वगळलं याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं असं ऐकायला मिळालं.
तानाजी सावंत, शिवसेना परांडा. हे बडे प्रस्थ म्हणून ओळखले जातात. शिक्षण संस्था व व्यवसायाची मालमत्ता दोनशे पस्तीस कोटींच्या वर आहे. अगोदरच्या कारकिर्दीत मंत्रिमंडळाच्या बैठकीत राष्ट्रवादीच्या शेजारी बसलो की बाहेर आल्यावर उलटी होते असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. वैचारिक मतभेद म्हणून आपण बोललो असा त्यांनी खुलासा केला. अब्दुल सत्तार हे सिल्लोड शिवसेनेच्या कोट्यातील एकमेव मुस्लिम मंत्री होते, पण त्यांना नव्या सरकारमध्ये दूर सारलं. सत्तार हे अनेकदा वादग्रस्त ठरलेत. हिंदू संघटना त्यांच्या विरोधात आहेत. भाजपाने त्यांच्यावर पूर्वी आरोपाचा भडीमार केला होता. विजयकुमार गावित, भाजपा नंदुरबार. दिलीप वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगाव. सुरेश खाडे, भाजपा मिरज. धर्मराव बाबा आत्राम, राष्ट्रवादी अहेरी. अनिल पाटील, राष्ट्रवादी अमळनेर. या माजी मंत्र्यांनाही नव्या सरकारमध्ये स्थान मिळालं नाही. संजय कुटे, भाजपा बुलढाणा म्हणाले, विरोध हरून जिंकले पण आपण जिंकून हरलो. सदाभाऊ खोत म्हणाले, आम्ही प्रामाणिकपणे तीनही पक्षांचं शेत नांगरून दिलं. पण ज्यावेळी आमची शेत नांगरण्याची पाळी आली तेव्हा आमच्या शेतात बैलाला धारही मारू दिली नाही. गोपीचंद पडळकर, डॉक्टर राहुल आहेर अशी नाराजांची यादी बरीच मोठी आहे. नाराजी विसरून सरकारला साथ देणे यातच त्यांचं व त्यांच्या मतदारसंघाचं हित आहे. नव्या दमाची नवीन टीम. देवेंद्र फडणवीस यांच्या नव्या सरकारमध्ये नितेश राणे कणकवली, जयकुमार गोरे माण, शिवेंद्रराजे भोसले सातारा, संजय सावकारे भुसावळ, संजय शिरसाट औरंगाबाद पश्चिम, प्रताप सरनाईक माजिवडा, नरहरी झिरवाळ दिंडोरी, माणिकराव कोकाटे सिन्नर, भरतशेठ गोगावले महाड, आकाश फुंडकर खामगाव, मकरंद जाधव पाटील वाई, प्रकाश आबिटकर राधानगरी, बाबासाहेब पाटील अहमदपूर, पंकज भोयर वर्धा, आशिष जयस्वाल रामटेक, माधुरी मिसाळ पर्वती, मेघना बोर्डीकर जिंतूर, इंद्रनील नाईक पुसद, योगेश कदम दापोली, अशोक उईके राळेगाव अशी सर्व नवीन टीम आहे. महायुतीमधील सर्वांनी या नवीन टीमला शुभेच्छा देणं, त्यांचं स्वागत करणं, त्यांना सहकार्य करणं महत्त्वाचं आहे. त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांच्याकडून चांगल्या कामांची अपेक्षा केली पाहिजे. आपण आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून टिचकी वाजवत राहणं हे राजकीय परिपक्वतेचं लक्षण नव्हे.